नमस्कार, कसे आहात सर्व? बहुतांश आजाराचे प्रमुख कारण पचनसंस्थेतील बिघाड हाच असतो. पचनसंस्थेतील मेटाबॉलिक ऊर्जा, ज्याला अग्नी म्हणले जाते, ते आपल्या शरीरातील सर्व प्रकारचे विष अवशेष बाहेर काढते. ऊर्जा भौतिक पदार्थांना तोडून त्याचे सूक्ष्म ऊर्जेत रूपांतरित करते, जे की आपल्या शरीराला महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपली आंतरिक ऊर्जा निर्माण होते आणि आपले मन स्पष्ट आणि निर्दोष राहते. चला तर चला तर मग या पाचक अग्नीला योगाद्वारे प्रज्वलित करूया. सर्वात प्रथम आपण करणार आहोत त्रिकोणासन. त्रिकोणासनसाठी दोन्ही पायांमध्ये तीन ते साडेतीन फूट अंतर घ्या. डाव्या पाया सॉरी उजव्या पायाचा पंजा नाईंटी डिग्री उजवीकडे, डाव्या पायाचा पंजा दहा ते पंधरा डिग्री आतल्या बाजूला, कंबर आणि छाती सरळ समोर, छाती खुली, श्वास आत, दोन्ही हात सरळ खांद्यांच्या रेषेत आणि श्वास बाहेर सोडून उजवीकडे आपलं कमरेपासूनचं शरीर उजवीकडे पुश करा. एक श्वास आत घ्या, श्वास बाहेर, उजवा हात जमिनीच्या दिशेने न्या आणि डावा हात आकाशाच्या दिशेने आणि वरती बघा आकाशाकडे, श्वास घेत राहा. जिथपर्यंत हात येतोय तिथपर्यंतच नेण्याचा प्रयत्न करा, हा पाय फोल्ड करू नका. श्वास घेत राहा, चेहऱ्यावर स्मित हास्य. एक श्वास आत, सावकाश वरती, श्वास बाहेर, दोन्ही हात खाली. आता डावीकडे सेम असंच करणार आहोत आपण. डाव्या पायाचा पंजा डावीकडे नाईंटी डिग्री, उजव्या पायाचा दहा ते पंधरा डिग्री आत. छाती आणि कंबर समोर, छाती खुली, नाभी थोडीशी आतमध्ये खेचा. श्वास आत, दोन्ही हात सरळ खांद्यांच्या रेषेत, श्वास बाहेर, डावीकडे झुका. एक श्वास आत, श्वास बाहेर, डावा हात जमिनीच्या दिशेने, उजवा हात आकाशाच्या दिशेने. श्वास घेत राहा. या आसनामुळे आपली भूक वाढते आणि पचनक्रिया सुधारून मलावरोध कमी करते. एक श्वास आत, सावकाश वरती, श्वास बाहेर, दोन्ही हात खाली आणि पाय सुद्धा सावकाश एकत्र आणा. थोडेसे शेक करा. प्रत्येक आसन पाच ते सहा श्वास होल्ड करायचा आहे, तिथे त्या आसनामध्ये थांबायचं आहे किंवा तुम्ही तीस सेकंद सुद्धा हे आसन थांबू शकता प्रत्येक आसन. आता खाली बसायचं आहे दंडासनामध्ये.
दंडासन म्हणजे पाय सरळ, पायाचे पंजे आकाशाच्या दिशेने, पाठीचा मणका ताठ, छाती खुली आणि दृष्टी समोर. आपण करणार आहोत पश्चिमोत्तानासन. पश्चिमोत्तानासाठी श्वास आत, दोन्ही हात वरती, श्वास बाहेर सोडत असताना कमरेतून पुढे झुका पायाच्या दिशेने आणि शक्य होईल तिथपर्यंत आपले हात शिनबोनपर्यंत, अँकलपर्यंत जिथपर्यंत पोचत आहेत तिथपर्यंत पायाला पकडा आणि श्वास घेत राहा. प्रत्येक श्वास बाहेर सोडत असताना आपली छाती पायांच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करा. पाठीचा मणका ताठ ठेवा. यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, पचनसंस्थेतील बऱ्यापैकी समस्या कमी होतात. श्वास आत, दोन्ही हात वरती, श्वास बाहेर, दोन्ही हात खाली. विश्रांती. आता आपण करणार आहोत अर्धमत्स्येंद्रासन. अर्धमत्स्येंद्रासनसाठी सुद्धा दंडासनमध्येच बसायचं आहे. दंडासनमध्ये बसून आपला उजवा पाय गुडघ्यातून फोल्ड करा आणि डाव्या पायाच्या पा-, बाहेरच्या बाजूला ठेवा. पायाचा पंजा गुडघ्याच्या शेजारी. डावा पाय गुडघ्यातून फोल्ड करून आपल्या शरीराकडे घ्या, जेणेकरून आपली टाच उजव्या नितंबाला टच होईल. इथंपर्यंत शरीराला टच होईल, इथंपर्यंत पाय मागे घ्या. उजवा हात शरीराच्या मागे, श्वास आत, डावा हात वरती, श्वास बाहेर, डाव्या हाताचं कोपर उजव्या गुडघ्याच्या बाहेरच्या बाजूला आणि आपल्या उजव्या हात पायाच्या अँकलला पकडा आणि मागे बघा. श्वास घेत राहा. जर हात आपला अँकलला पोचत नसेल तर तुम्ही हात सरळ सुद्धा ठेवू शकता, कोपरापासूनचा पुढचा हात आणि हाताची बोटे पूर्णतः खुली. हे आसन आपल्या पोटातील आतड्यांना मसाज देऊन पचनक्रिया सुरळीत करण्यास मदत करते. एक श्वास आत, मान सरळ, श्वास बाहेर, विश्रांती. आता हेच आपण सेम डाव्या बाजूने सुद्धा करायचं आहे. डाव्या पायाचा पंजा बाहेरच्या बाजूला, उजव्या पायाच्या, उजवा पाय फोल्ड गुडघ्यातून आणि शरीराकडे मागे घ्या. डावा हात शरीराच्या मागे, श्वास आत, श्वास बाहेर, मागे बघा.
एक श्वास आत, मान सरळ, श्वास बाहेर, विश्रांती, रिलॅक्स. पुढच्या आसनासाठी आपल्या गुडघ्यावरती उभे राहा. पायाचे पंजे रेस्टेड राहतील रिलॅक्समध्ये. आपण करणार आहोत उष्ट्रासन. श्वास आत आणि बाहेर, आत बाहेर आणि रिलॅक्स. श्वास घेत राहा. एक श्वास आत, श्वास बाहेर, सरळ, रिलॅक्स. जरी पूर्ण हात आपले पायाच्या पंजाला पोचत नसतील तर तुम्ही अर्ध उष्ट्रासन करू शकता. दोन्ही हात कमरेवरती ठेवा. एक श्वास आत, श्वास बाहेर, शक्य तेवढं मागे झुका. हे आसन आपल्या पोटातील आतड्यांना, पोटाला ताण देऊन मलावरोध दूर कमी कमी करते. श्वास आत, सरळ, श्वास बाहेर, विश्रांती, रिलॅक्स. पुढच्या आसनासाठी आपल्या पाठीवरती झोपून घ्या. आपण करणार आहोत पवन मुक्तासन. दोन्ही पाय गुडघ्यातून फोल्ड करा. श्वास आत, आपले दोन्ही पाय छातीच्या दिशेने न्या. दोन्ही हातांनी पायाला पकडा. श्वास बाहेर, आपलं डोकं वरती उचलून आपलं नाक दोन्ही गुडघ्यांना टच करण्याचा प्रयत्न करा, दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये. श्वास घेत राहा. गॅसेस संबंधीची प्रत्येक समस्या या आसनामुळे दूर होते. एक श्वास आत, डोकं खाली, श्वास बाहेर, दोन्ही पाय रिलॅक्स, सरळ, विश्रांती. या आसनांच्या नियमित सरावाने तुमची पचनशक्ती नक्कीच वाढेल आणि पचनशक्ती संबंधित सर्व आजार दूर होतील. पण हे आसने नियमित करत राहा. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. नमस्ते.